नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी उपजिल्हा रुग्णालयातील गैरसोयीचा भोंगळा कारभार चव्हाट्यावर आला असून गरोदर महिला प्रसूती विभागातील ऑपरेशन विभागात लाईटची सुविधाच नसल्याचा गंभीर प्रश्न समोर आला आहे. रुग्णालय प्रशासनाने याची तातडीने सोय न केल्यामुळे बॅटरी लावून शस्त्रक्रिया करण्याची नामुष्की वेळ अधिकाऱ्यावर आली असून याचा चक्क अनुभव एम आय एमचे तालुका अध्यक्ष व नगरसेवक शेख शरीफ यांना आला आहे. रुग्णालयाच्या ढिसाळ कारभारामुळे जुजबी गोष्टींसाठी रुग्णाला ॲडमिट न करता डायरेक्ट अंबाजोगाईला रेफर करण्याचा चुकीचा पायंडा रुग्णालय प्रशासनाने सुरू केला असून याबाबत जनतेतून संताप व्यक्त केला जात आहे. रुग्णालयातील ढिसाळ कारभाराची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यावर कार्यवाही करण्याची मागणी नगरसेवक शेख शरीफ यांनी केली आहे.
ग्रामीण अ, रुग्णालयामध्ये पेशंट डिलिव्हरी पेशंट असताना बी इथले डॉक्टर ह्या ऑपरेशन थिएटरमध्ये काही व्यवस्था नसल्यामुळं सगळ्याला इथून बाहेर आंबेजोगाईला पाठवण्याचं काम करीत आहेत. तेव्हा ह्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये लाईट नाही तर हे दवाखाना कशाचा? ह्याच्या संदर्भात मी एम आय एमचा तालुका अध्यक्ष शेख शरीफ व परळी नगर परिषदचा नगरसेवक या नात्याने या दवाखान्याचा निषेध करतो आणि व शासनाला असं म्हणतो की या दवाखान्यामध्ये जेव्हा योजना नसेल, या काही सवलती नसेल तर हे दवाखाना बंद करण्यात यावा, हे माझा विरोध आहे या दवाखान्याला.
R H T C news, Parli.